हॅलो मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मी पण खूप मजेत आहे. पण माझी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती खूप दिवसांनी आलेली आहे. तुम्ही जर चेक करत असाल तर तुमच्या लक्षात येईल की माझे व्हिडिओ अपलोड करायला मला खूप वेळ लागलेला आहे आणि त्याचं कारणसुद्धा तसंच होतं. त्यामुळे माझी व्हिडिओ चॅनलवरती आलेली नाही आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अय्यंगर बेकरी स्टाईल रवा केक. तर बघा, आता या रवा केक करताना आपण यामध्ये काही कणिक किंवा मैदा याचा काहीच वापर केलेला नाही आहे. फक्त रवा वापरून आपण हा केक केलेला आहे आणि यात मी तेल तूप सुद्धा वापरलेलं नाही आहे. तरीसुद्धा आपला हा केक जो आहे तर हा अतिशय सुंदर आणि असा एकदम फ्लफी आणि स्पंजी केक आपला हा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघता इथे की अतिशय छान लेअर आपले हे केकला आलेले आहे. तर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला बारीक रवा. तर तुमच्याकडे बारीक रवा जर नसेल तर जाड रवा जरी असला तर तो आपल्याला मिक्सरला त्याची बारीक पिठी करून घ्यायची आहे. आणि मी हा जो बारीक रवा घेतलेला आहे हा सुद्धा मला मिक्सरला बारीकच करून घ्यायचा आहे. कारण हा रवा जर आपण बारीक नाही केला तर आपला हा जो केक आहे तर हा केक आपल्याला स्पंजी होत नाही. म्हणून आपला हा जो रवा आहे तर हा आपल्याला मिक्सरमध्ये त्याची बारीक पिठी तयार करून घ्यायची आहे. तर बघा, आता इथे छान मी अशी बारीक पिठी तयार केलेली आहे आणि एका बाउलमध्ये आपल्याला ही जी रव्याची पिठी आहे तर ही काढून घ्यायची आहे. तर बघा, अशी छान बारीक तुमची पिठीसुद्धा इथे व्हायला पाहिजे. त्याशिवाय आपला हा जो अय्यंगर बेकरीमध्ये जो केक असतो तर त्याचा जो लूक आहे तर तो तुमचा येणार नाही. तर आता इथे घेतलेले आहे मी हाफ कप मी इथे जाड साखर घेतलेली आहे. पण या हाफ कप साखर घेतल्यामुळे माझा हा जो केक आहे तर तो थोडा फिका झालेला होता. म्हणजे तुमच्याकडे जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही यात अजून 2 ते 3 टेबलस्पून जाड साखर घ्या, म्हणजे तुमचा हा जो केक आहे तर हा छान गोड तयार होईल. आणि तुम्हाला जर फिका केक आवडत असेल तर तुम्ही हे जे मेजरमेंट मी दिलेलं आहे हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. तर बघा, आता इथे घेतलेलं आहे मी 1/4 कप दही. तर बघा, आता रूम टेम्परेचरला असलेलं आपल्याला इथे दही घ्यायचं आहे आणि त्यातच टाकायचं आहे आपल्याला 1/4 कप दूध. तर बघा, आता हे दूधसुद्धा आपल्याला नंतर थोडं 2 टेबलस्पून हे अजून लागणार आहे. तर आता आपल्याला हे जे बॅटर आहे तर छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा, आता इथे आपण रवा घेतलेला आहे. तर आपला हा रवा जो आहे तर त्यात आपण जर दूध, तेल किंवा असं काही टाकलं तर तो रवा आपला काही वेळाने फुलतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे एकजीव केल्यानंतर आपल्याला हे जे आपण बॅटर तयार केलेलं आहे तर 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे बॅटर बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे आपला हा जो रवा आहे तर हा छान फुलून वरती येईल.
तर आता हा केक आपल्याला बेक करण्यासाठी इथे घेतलेला आहे मी 6 इंचचं केक टीन. तर बघा आता हे केक टीन आहे माझ्याकडे. तर आता याला आपल्याला मैद्याने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर मी आधी त्याला बटर लावलेलं आहे आणि नंतर वरनं मी याला मैदा टाकते आहे वरून. तर बघा आता तुमच्याकडे जर मैदा वगैरे नसेल घरामध्ये तर तुम्ही कोणताही असा बटर पेपर किंवा कोरा कागदसुद्धा इथे लावू शकतात. तर आता आपलं हे केक टीन तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हा केक कढईमध्ये बेक करायचा आहे. तर इथे टाकते हे मी मीठ. तर हे जे मीठ आहे तर हे नेहमी मी बेकिंगसाठी वापरत असते, म्हणून आपल्या ह्या मिठाचा इथे कलर चेंज झालेला आहे. तर आता इथे खाली आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एक स्टँड ठेवायची आहे आणि स्टँड ठेवल्यानंतर वरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला हे जो केक आहे तर हा गॅसवरती बेक करायचा असल्यामुळे आपल्याला ही जी कढई आहे तर हे 10 मिनिटासाठी प्रीहीट करून घ्यायची आहे. आणि आता आपला रवासुद्धा इथे फुललेला आहे. तर आपल्याला अजून 2 टेबलस्पून इथे दूध लागणार आहे. तर आता इथे मी हे 2 टेबलस्पून दुधाचा इथे वापर केलेला आहे. तर छान आपल्याला हे असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, आता हा जो केक आहे तर हा केक अय्यंगर बेकरीमध्ये जसा तयार होतो तसा हा केक मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर बघा इथे घेतलेले आता हाफ TSP baking soda आणि 1/4 TSP इथे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. तर बघा आता इथे तुम्ही थोडं चिमूटभर मीठसुद्धा टाका. ती जी व्हिडिओ माझी ती थोडी स्किप झालेली आहे, तर इथे मिठाचा सुद्धा मी वापर केलेला आहे. तर चवीनुसार आपल्याला थोडं इथे मीठ पण घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण छान झाल्यानंतर आपण केक टीनमध्ये हे काढून घेणार आहे. आणि आता कढईसुद्धा आपली प्रीहीट झालेली आहे. तर 35 मिनिटासाठी आपल्याला हा केक इथे बेक करायचा आहे. तर इथे 35 मिनिट झालेले आहे आणि आपला हा जो केक आहे तर तो छान असा वरती आलेला आहे. आणि आता आपण हा केक जो आहे आपला तो आतून बघूया कसा झालेला आहे. तर बघा इथे मी टूथपिक टाकलेली आहे, एकदम क्लिअर आपली टूथपिक इथे आलेली आहे. म्हणजे आपला हा जो केक आहे तर तो छान बेक झालेला आहे. आता हा केक गार झाल्यानंतर तुम्हाला मी डिमोल्ड करून दाखवेल की आपला केक हा आतून कसा तयार झालेला आहे. तर बघा आता केकसुद्धा छान गार झालेला आहे आणि आपण ह्या केक टीनमधून त्याला बाहेर काढणार आहोत. तर बाजूच्या ज्या साईड असतात आपल्या तर त्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे आपला हा केक आहे तर तो छान असा या केक टीनमधून बाहेर येतो. तर बघा किती छान असा खालून हा केक बेक झालेला आहे आणि आपण गॅसवर हा केक बेक केल्यामुळे हा छान असा त्याला कलर आलेला आहे, सुंदर असा ब्राऊन कलर याला आलेला आहे. तर आता आतून आपला हा केक कसा तयार झालेला आहे तर तुम्हाला त्याचे मी स्लाइस करून दाखवते. तर बघा अगदी हाताला एकदम सॉफ्ट हा केक मला लागत होता आणि असा रुईसारखा आपला हा केक तयार झालेला आहे. तर हा केक तुम्ही नक्की घरी बनवा आणि तुमचा केक कसा झाला मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि बघा आतूनसुद्धा आपला केक किती छान असा फ्लफी झालेला आहे. तर चला भेटूया मंडळी आपण अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.